नमस्कार, Cooking time with Anjaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत टोमॅटोची चटणी. खूप इझी रेसिपी आहे आणि I would definitely recommend everyone की तुम्ही ट्राय करा. ॲज युजल ज्या रेसिपीज मी दाखवते मोर ऑफ the side अशा आहेत की तुम्ही टिफिन्समध्ये किंवा जेव्हा तुम्हाला खूप घाई आहे तेव्हा तुम्ही ह्या रेसिपीज बनवू शकता. क्विक रेसिपीज आहेत. सो आपण आता कृतीला सुरुवात करूया. आता तुम्ही बघू शकताय मी हे तापत ठेवलेलं आहे पातेलं आणि त्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे तेल. तेलाचा क्वांटिटी डिपेंड्स तुम्हाला कसं आवडतं आहे. जास्त तेल जर खात असाल तुम्ही तर तुम्ही ॲड करू शकता. भाजीप्रमाणे सुद्धा ते डिपेंड करतं, सो त्याप्रमाणे तुम्ही क्वांटिटी डिसाईड करू शकता. ओके, सो आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी त्यामध्ये पहिले टाकणार आहे मोहरी आणि मग टाकणार आहोत आपण जिरं. सो मी कांदा कापून घेतलेला आहे, तो मी ॲड करते. माझ्याकडे मिरच्या सुद्धा आहेत, सो मी आत्ताच ते ॲड करून घेते. आणि विथ that काही थोडंसं कढीपत्ता. आता कांदा मऊ होण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत, चवीनुसार मीठ. कांदा करपवायचा नाहीये किंवा एकदमच लाल नाही करायचा आहे, त्याला थोडं सॉफ्ट होऊन द्यायचं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर कांदा जरा जास्त लवकर सॉफ्ट होतो, सो मीठ आता म्हणून टाकलेलं आहे मी. खूप लवकर ही भाजी होते. टोमॅटोज स्वतःच त्यामध्ये पाणी असल्यामुळे तुम्हाला काही ॲडिशनल असं वरती झाकण वगैरे नाही ठेवायला लागत. ओके, सो आता मी ह्यामध्ये हिंग टाकणार आहे, थोडी हळद, थोडी कोथिंबीर टाकते सुरुवातीला आणि राहिलेली आपण नंतर टाकणार आहोत. हे थोडंसं फोडणीमध्ये मिक्स होण्यासाठी आणि त्याचा फ्लेवर एक तेलात उतरण्यासाठी. ओके, सो आता टोमॅटो जो आहे तो मी कापून घेतलेला आहे आणि आपण त्याला ॲड करणार आहोत.
गॅस आत्ता जरा फास्ट करायचा आहे. ओके, सो एक जस्ट अ हेड्स अप, ह्यामध्ये मी आत्ता दाण्याचा कूट नाही टाकत आहे. तुम्हाला जर आवडत असेल किंवा तुमच्या इकडे जर दाण्याचा कूट टाकत असेल तर नक्की टाका, त्याने सुद्धा खूप टेस्टी भाजी होते किंवा टेस्ट एनहान्स होते. मी सध्या आज जी बनवते भाजी त्यामध्ये मी दाण्याचा कूट टाकत नाही. आता थोडं फ्लेम कमी करणार आहे मी, झाकण वगैरे नाही ठेवणार आहे भाजीवरती. सो थोडं फ्लेम कमी करून भाजीला स्लोली टोमॅटोला चांगलं कुक होऊन देणार आहे, सॉफ्ट होऊन देणार आहे. सो मी आता तुम्हाला 2 ते 3 मिनिटांमध्ये दाखवते. आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही भाजी बघू शकताय, छान सॉफ्ट अशी झालेली आहे. आता जर तुम्हाला एकदमच असं लपतपीत आपण जे म्हणतो तशी जर हवी असेल तर काही जण पाणीसुद्धा टाकतात. मी जनरली पाणी टाकणं प्रेफर नाही करत, कारण टोमॅटोजमध्ये ऑलरेडी पाणी असतं. So you don't need to actually add any extra water into it. पण तुम्ही जर त्याला अजून थोडंसं शिजून दिलं किंवा इवन फॉर that matter असं दाबलं तर ते छान असं स्मॅश होतं, टोमॅटो स्मॅश होतात आणि छान असं सॉफ्ट मिक्स्ड अशी भाजी बनते. तर तसंही करू शकताय. मी तर तसं नाही केलं आहे, पण भाजी छान मिक्स झाली आता. आता राहिलेली थोडी कोथिंबीर जी आहे ती मी टाकून घेते. सो अशा प्रकारे आपली भाजी टोमॅटोची झालेली आहे. तुम्ही बघू शकताय मी वरती कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे गार्निशिंगसाठी. सो ही आपली भाजी तयार झाली आहे. तुम्ही अशीच भाजी ट्राय करून बघू शकता. आणि तुमच्याकडे ॲज युजल जसं मी बाकी व्हिडिओजमध्ये सुद्धा म्हणाले की तुमच्याकडे काही स्पेसिफिक रेसिपी जर असेल, मी जी जशी रेसिपी केली त्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर I would highly request you की मला ते कमेंट्समध्ये सांगा. मी नक्की ट्राय करून बघेन and I would love to share that feedback with you all as well. So yes, ही भाजी रेडी आहे. You can see. That's all from my side. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओज टाकेन तेव्हा ते नोटिफिकेशन्स तुम्हाला नक्की जरूर येतील. तर that's all. Thank you, thank you for your time आणि thank you for watching this video and I wish you a lovely life. Bye, take care.
Chapali.